तेरमधील जी घाण आहे ती आमच्या झाडूच्या माध्यमातून साफ केलेली आहे. त्याच्यामुळं कमळ जे आहे ते कमळ येण्यासाठी किंवा उगवण्यासाठी जी घाण लागते ती इथं घाण नाही आहे, त्यामुळं कमळ उगवणार नाही.
परत महिला सक्षम झाल्या पाहिजेत. तेच म्हणजे त्या माध्यमातून, गटाच्या माध्यमातून त्यांना थोडासा निधी न- निधी दिला गेला तर त्या सक्षम होतील, जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील.
नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचा धुमाकूळ चालू आहे. सर्वच पक्षांनी आपले आपले प्रचाराचा शुभारंभ करून प्रत्यक्ष घरी जाऊन मतदारांना भेटी देत आहेत आणि मत द्या अशी विनंती करत आहेत. तर हे जिल्हा परिषदचे रणधुमाळी पाहण्यासाठी पुन्हा आज आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी, कारण तेर हा जिल्हा परिषद गट अत्यंत महत्वाचा समजला जातो, कारण हा गट ओपन महिलासाठी राखीव आहे आणि या ठिकाणी धाराशिव जिल्हा परिषदच्या अध्यक्षा पदाच्या दावेदार असणाऱ्या अर्चनाताई पाटील उ- उमेदवार आहेत आणि या गटामध्ये चौरंगी लढत अ, होताना दिसत आहे. तर त्यांच्यासमोर खरं आव्हान उभा केलेलं आहे ते आम आदमी पार्टीच्या रत्नमाला पिंपळे यांनी. त्यांनी आज संत गोरोबाकाकाच्या मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ केला, नारळ फोडून अ, प्रचाराचा शुभारंभ केला. अ, या अ, कार्यक्रमाला अनेक अ, गावातील तरुण पिढी, मान्यवर अ, या ठिकाणी उपस्थित होते. महिलांची संख्या लक्षणीय होती. या ठिकाणी नारळ फोडून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. आम आदमी पार्टीचा अजेंडा घेऊन त्या मतदारापर्यंत पोहोचणार आहेत. अ, आपण पाहतोय दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी आम आदमी पार्टीचं आरोग्य, शिक्षण, लाईट, पाणी या याच्यावर केलेलं काम, त्या कामाचा अजेंडा घेऊन हे आम आदमी पार्टीच्या रत्नमालाताई पिंपळे या मतदारासमोर जाणार आहेत, त्यांना मत मागणार आहेत. तर आपल्याला पाहायला मिळेल की आम आदमी पार्टीला किती प्रतिसाद भेटतोय आणि भाजपच्या अर्चनाताई पाटील यांच्या विरोधात ते आम आदमी पार्टीनं दंड थोपटलेले आहेत, त्यांचा किती परिणाम होतोय हे आपल्याला अं, निवडणुकीच्या नंतर निकाला दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जनतेची सेवा करण्याचा उत्साह आहे आणि साधारणतः पंधरा वर्षापासून आपण तेर आणि परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं पद नसताना, कुठल्याही प्रकारची आपल्याला आर्थिक ताकद नसताना आपल्या स्वतःच्या निस्सीवर आणि कष्टावर तेर आणि परिसरातील जनतेची सेवा केलेली आहे. आता याचं रूपांतर आपण थोडस वेगळ्या दिशेने करूया, कारण सेवा करायची म्हटलं की कुठंतरी आपली आर्थिक ताकद महत्वाची आहे.
तर आम्ही नेहमीच अशा नवीन बातम्या, नवीन घडामोडी दाखवित असतो.
आपल्याला कुठंतरी सरकारची सरकारचा पाठबळ मिळायला लागत आणि ते मिळवायचं असेल तर आपल्याला निवडणुका लढवावं लागतात.
या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारतामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, निवडणुका लढण्याचा अधिकार आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, धर्म स्वातंत्र्य आहे सगळ्यांना.
मॅडम, आज प्रचाराचा नारळ फोडला, प्रचाराचा शुभारंभ केला आहे. काय काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारासमोर जाणार आहे?
सर्वात प्रथम आरोग्य, शिक्षण, परत नाल्या वगैरे, रस्ते, दवाखाने, परत महिला सक्षम झाल्या पाहिजेत. तेच म्हणजे त्या माध्यमातून, गटाच्या माध्यमातून त्यांना थोडासा निधी न- निधी दिला गेला तर त्या सक्षम होतील, जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. इतर म्हणजे आर्थिक मदतीसाठी त्या इतरावर अवलंबून राहणार नाहीत.
समय संघर्ष न्यूजच्या माध्यमातून मी सर्व तेर जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बांधव, बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आपण तेर जिल्हा परिषद गटामध्ये सौ रत्नमाला तानाजी पिंपळे यांचा अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे आणि या निवडणुकीच्या प्रचाराचा आज नारळ फुटलेला आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपल्यामध्ये तीस चाळीस वर्षापासून जी सुप्त तुमच्या ज्या राग असेल, द्वेष असेल, ते या मतदानाच्या माध्यमातून व्यक्त करा. कारण आम्ही मागील पंधरा वर्षापासून तेर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला जे आवश्यक होईल ते काम केलेलं आहे. आम्हाला लोकांकडून अपेक्षा आहेत की लोकांनी आम्हाला भरभरून मतदान करावं. त्यासाठी झाडू, आम आदमी पार्टीचा झाडू हे राष्ट्रीय लेवलचं चिन्ह आहे. या झाडूवर आपण मतदान करून भ्रष्टाचार रूपी जे काही या ठिकाणी घाण आहे ते आपण साफ करावी, अशा प्रकारचं मी आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान करतो.
अजेंडा काय असेल तुमच्या पक्षाचा?
पक्षाचा अजेंडा, पहिली गोष्ट तर आम्हाला पुन्हा पुन्हा हे सांगावं वाटतं की तेर आणि परिसरामधील जे काही गाव आहेत, खामगाव आहे, कौडगाव आहे, बावी आहे, परत खेड आहे, आळणी आहे, या गावात आम्ही फिरलो. महिलांच्या ज्या काही समस्या आहेत तुम्हाला सांगतो, वाईट वाटतं. एक महिला आम्हाला भेटली आळणीमधले, तिनं सांगितलं की आमच्या मुलाला सायकली देतो म्हटले हो, आणि चार पाच वर्ष जर आम्हाला सायकली देतो म्हटले, आमची मुलं आजही चालत जातात आणि चालत येतात. तुम्हाला सांगतो, माझ्या संस्थेच्या माध्यमातून मी चार पाच मुलींना सायकली वाटप कार्यक्रम केला. मला सांगायचं असं की सर्वसामान्य जनतेच्या ज्या अडचणी आहेत त्या कॉमन आहेत. रस्ते आहेत, नाल्याचे प्र-, प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही आहे, युवक असेच फिरतात कारण त्यांच्या हाताला काम नाही आहे, आर्थिक दुर्बलता मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना विकासाचा जो अजेंडा आहे तो कुठेतरी या ठिकाणी दिसत नाही आहे. तो विकासाचा अजेंडा आम्ही या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून घेऊन जाणार आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही काय करणार आहेत तुम्हाला सांगतो, प्रत्येक महिला बचत गट, जेवढे महिला महिला बचत गट आहेत, कमीत कमी साठ, जास्तीत जास्त साठ बचत गटांना आम्ही प्रत्येक बचत गटाला आम्हाला जिल्हा परिषदला लोकांनी निवडून दिल्यानंतर जो आम्हाला भत्ता म्हणून जे काही मदत मिळते, भत्ता म्हणून जे काही पैसा मिळतो तो वीस ते पंचवीस हजार रुपये महिन्याला मिळतो. तो दर महिन्याचा आम्ही प्रत्येक बचत गटाला तो वीस ते पंचवीस हजार रुपये जो भत्ता आहे तो तसा देऊन टाकणार आहेत. पाच वर्षामध्ये असे साठ भत्ते होतात, साठ महिला बचत गटांना आम्ही ती रक्कम देऊन टाकणार आहेत.
समोर धनदांडगे उमेदवार आहेत, कशी लढत देणार?
हो, त्यासाठी सरळ साधं गणित आहे, तुम्हाला सांगतो. मागील पाच सात वर्षापासून आम्ही तेरमधील जी घाण आहे ती आमच्या झाडूच्या माध्यमातून साफ केलेली आहे. त्याच्यामुळं हे जे धनदांडग्याचं कमळ जे आहे ते कमळ येण्यासाठी किंवा उगवण्यासाठी जी घाण लागते ती इथं घाण नाही आहे. त्यामुळं कमळ उगवणार नाही आणि जनतेच्या मनामध्ये जी सुप्त लाट आहे ती सुप्त लाट नक्कीच सात तारखेला तुम्हाला उसळलेली दिसेल.
आम आदमी की लहर है ये, आम आदमी की लहर है ये, आम आदमी की लहर है ये, आम आदमी की लहर है ये.
अन्याय का सीना चीर के अब आवाज निकलनी चाहिए. अन्याय का सीना चीर के अब आवाज निकलनी चाहिए. जो सत्ता भ्रष्टाचार की है वो सत्ता बदलनी चाहिए, वो सत्ता बदलनी चाहिए.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस आपल्या जिल्हा परिषद गट तेर या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार रत्नमाला तानाजी पिंपळे रत्नमाला तानाजी पिंपळे या निवडणूक लढवत असून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांचे चिन्ह आहे झाडू, झाडू, झाडू.
भ्रष्टाचार की है वो सत्ता.